राम राम, रामकृष्ण हरी. कसे तुम्ही सगळे? आम्ही सगळे व्यवस्थित आहोत. आणि आता निघाले मी जरा बाहेर. बाहेर म्हणजे तुम्ही मागं बघितलं असाल, जे महिला होत्या दोघी, त्यांना आपण मदत केलेली होती, कागद वगैरे टाकून दिलेला होता. तर त्याच महिलांचा मला परत सारखा फोन येतोय की ताई या तुम्ही, खूपच परिस्थिती आमची वाईट आहे आता सध्या, पाऊस झाल्यामुळे आमची कामं, रूम पण त्यांनी घेतली होती वाटतं, ते पण रूम गेली त्यांची. तर आज जे काही मदत त्यांना पाहिजे ते आजची मदत जे केलेली आहे उदयनं आणि उदयच्या आईने. तर उदयचा आहे वाढदिवस, त्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी सांगितलेलं आहे की ताई तुम्ही तिथं जा, बघा आधी त्यांना काय गरज आहे, काय लागते, त्या अनुषंगाने तुम्ही त्यांना मदत करा, मी तुम्हाला इकडून काय असेल ते मदत पाठवेल. तर उदय बाळा तुला खूप सारा आशीर्वाद आहे आणि धन्यवाद की तू मदत पाठवली तुझ्या आईने. काय असेल ते द्या म्हणून तिकडं. तर आता मी निघाले तिकडं.
होलसेल दुकान आहे किराणा, तिथं आलोय ह्यांना घेऊन. तर हे सामानाची लिस्ट बनवतायत.
दोन पुढे लिहिले शंभर शंभर ग्रामचे परिवार होते.
तर आता जेवढं जमेल तेवढं आपण त्यांना सामान देतोय.
अजून हा मोठे शंभर शंभर ग्राम डबे.
द्या त्यांना काय पाहिजे ते, निरमा पावडर एक एक पुडा, साबण द्या, कपड्याची, अंगाची, चहा पावडर वगैरे लिहिले का? आटा, तांदूळ, तेल, शेंगदाणे, साखर. हे आहे ते दुकान आणि इथं बसल्यात. काय बरे आहे का तुम्ही दोघी?
हा बरे.
हा काय झालंय तुला? दवाखान्यात जा म्हटलं होतं ना मी.
बोलायला गेलती सरकारी, बोलायला सरकारी मध्ये घेतो.
हा सरकारी मध्ये. हे कोण आहे?
आई आहे माझी.
आई आहे. कुठे राहतात तुम्ही?
मी तिकडं आता पोरांना भेटायला.
भेटायला आलत्या. बरे आहे का तुम्ही? बरे?
हो.
काय काय घेतलं मग दुकानातून? बरचसं सामान घेतलं बाबा, खरेदी केलं तुम्ही होय?
सकाळी बाजार घेतला.
हा
समजा बाजार घेतला.
समजा बाजार घेतला. काय काय पाहिजे होतं तुला? हा
बिस्किट, पोहे, मॅगी.
आणि यांना सामान भरून दिले आता. तर मी इकडंच आहे अं, दुकानापाशी, आणि जरा म्हटलं खावा काहीतरी बिस्किट वगैरे. भरले बाबा सामान आता मस्त. हा व्यवस्थित राहायचं. शाळेत वगैरे जाणार ना? शाळा चालू झाल्यावर?
हो.
कुठल्या शाळेत आहे तुम्ही दोघं?
तळेगाव तळेगाव.
हा शाळा चालू झाली का तुमची?
तळेगाव मध्ये.
मग का नाही गेलं तुम्ही शाळेत?
नाही.
शाळेची फी किती भरायची?
किती फी भरायची?
दहा हजार.
हा कुठली शाळा आहे तुमची?
दहा हजार. शिरगाव.
शिरगाव.
शिरगावची. आपण जाऊ एका दिवशी त्या शाळेत. हा येणार का तुम्ही माझ्या बरोबर?
हा.
फी भरू शाळेतली. आणि मग तुम्ही इथं नाही फिरायचा, रोडवरती शाळेत जायचं. हा हा, मी तुला एका दिवशी येते आणि आपण जाऊ आणि त्यांची फी भरून त्यांना शाळेत सोडून येऊ.
शाळा भरली, फोन आलता, पण आता पैसे नाही म्हणून म्हणलं थांब.
हा ठीक आहे. मी काय करत नाही, मदतीला पुढे येत आहेत लोक, ते करतायत आजी, मी नाही काय करत.
माझ्या लेकरा बाळांना तुम्हाला आशीर्वाद लागा.
कुठल्या शाळेत आहे तुम्ही?
शिरगाव.
शिरगावला.
हा.
दोघंही एका शाळेत आहे?
हो.
कुठल्या हॉस्टेलला आहे का?
हा.
बर, किती फी आहे तुमची?
पाच पाच हजार.
किती दिवसाची फी आहे ती?
वर्षे.
वर्ष.
वर्षाची. तू कितवीला आता?
सातवी.
मी चौथी.
चौथी. बर, शाळेत जायचंय?
हो.
कधी शाळा चालू झाली तुमची?
सोमवारी.
सोमवारी.
सोमवारी झाली चालू. आणि मग आता तुम्ही का नाही गेलात शाळेत?
आमची फी नाही भरली, आमची परिस्थिती आहे.
फी नाही भरली.
फी नाही भरली. फी भरल्यावर जाणार?
हो.
काय होणार आहे तुम्ही शिकून मोठे झाल्यावर?
मी डॉक्टर होणार.
मी पोलीस.
तू पोलीस? आणि पोलीस होऊन आईचा इलाज करा पहिलं. हा, आईला पहिलं दवाखान्यात घेऊन जावा. हा, तुला काय व्हायचंय?
पोलीस.
तुला बी पोलीस व्हायचंय. तू जातो का शाळेत? थांब थांब, तू जातो शाळेत? नाही जात? घातलं नाही मम्मीनी शाळेत? किती वर्षाचा आहे का हा?
यो आता सातवं संपल.
सातवं संपलं. ह्याला पण घालून टाक ना शाळेत.
तो राहत नाही ना एकटा, मम्मी मम्मी करतो रात्रीच.
मम्मी मम्मी करतो.
हो, रात्रीच उठतो.
आता
आमच्याकडे पेटी नाही, ते नाही.
काय पाहिजे अजून?
सामान पेटी.
ते.
कसली असती पेटी?
अशी लोखंडी असते.
लोखंडी असते.
हो.
तुला पण पाहिजे पेटी?
हा, दोघां दोघां.
अजून काय?
हा, कपड्याचं साबण, कुलूप.
अजून काय? कपड्याचा साबण, कुलूप, हे सगळं घेऊन दिल्यावर जाणार तुम्ही शाळेत?
हा. हो.
छान शिकणार?
हो.
इकडं रोडवरती भटकायचं नाही, तुम्ही इकडं फिरत होतात रोडवरती. हा, शाळा चालू झालेली आहे, तुम्ही रोडवर फिरताय आता सध्या. हा काय असं नाही करायचं, चप्पल पण नाहीये पायामध्ये.
हो.
मग तुम्हाला पेट्या घेऊन द्यायच्या, साबण, ड्रेस आहेत तुमच्याकडे शाळेचे?
हा. हो. हा.
कोणी ना कोणीतरी पुढे येईल तुमच्यासाठी पण. जो कोणी येईल, जो कोणी तुमची फी भरेल, पुढे येईल, तर तुम्हाला लगेच शाळेत नेऊन सोडेल मी. हा ठीक आहे.
हो.
वाचता लिहिता येतं का?
हा.
कुठला विषय आवडतो तुम्हाला?
मला मला मराठी.
हा, मराठी आवडतं. आणि तुला?
मराठी.
मराठीच. दोघांचा बी आवडता विषय मराठीच. आणि तुला?
मराठी.
तुला पण मराठी. त्याला पण मराठीच आवडतं. नाही, छान अभ्यास वगैरे करायचा, लवकरात लवकर आपण शाळेत जाऊ. हा, तिला तर लय शाळेत जायचं असतं. नको काळजी करू. हा, काही ना काहीतरी सोय करेल. आता किराणा दिलाय ना, तर आता ह्यांच्या शाळेचं पण मी बघेल. हा,
तेच ना, चार आठ दिवस झाले शाळा चालू झाली तर मग आता सर सारखे फोन लावतात. काल पण फोन केलता, म्हणले पोरांना, म्हणलं हो आणते आणते.
अच्छा.
काय करणार?
आज पण आला होता.
हो, कारण की त्यांचे ते सातवीला गेलाय ना, मग त्यांचं ते अभ्यास काय आहे मग
मग त्यांना थोड्या दिवसाची मोहलत मागायची, तर नेऊन सोडायचं तिथं.
ते तरीच पण त्यांना चार पाच रुपये लागतात त्यांचे पेट्या ते हे ते घेऊन.
हा, बर, बघू काय आले तर आले मदत. आता जे किराणा सामान दिलेलं आहे त्याच्यात तुमचे आठ पंधरा दिवस नक्की जातील. तुला तुझं वेगळी आहे ना झोपडी, तुला तुझं वेगळं सामान दिलंय, पूनमला पूनमचं वेगळं सामान दिलंय. ह्यांचं पण बघू काय ना काहीतरी करू. चला ते घ्या किराणा दिलेला. आणि तू एकदा ससून हॉस्पिटलला जाऊन तुझी सगळी तपासणी कर.
नाही, मी बोलायला गेलते, ते काय झालं ते मला अचानक ते पावसात त्या दिवशी नाही का इकडं पळ तिकडं पळ, ते पाऊस भिजले म्हणून, आणि ते इथं बेंड आलत ना त्याच्या पायी मला.
हा हा हम्म तू एकदा दवाखान्यात चांगला दाखव. हा, तीन लेकरं सांभाळायचे तुला, ठीक आहे? तब्येत सांभाळ स्वतःची. ह्या लेकराकडे तूच आहेस लक्ष द्यायला. हा, दुसरं कोण आहे सांग बर. हा चला, तर ही दिलेला आहे सामान हिच्या लेकरावाला आणि हिला. आणि इकडं जे सामान दिलेलं आहे पूनमला दिलेलं आहे. पूनमची जवळ सासू असती, नवरा असतो आणि हे छोटं बाळ आहे. तर ह्या चौघा पाच जणाला हे सामान भरून दिलेलं आहे. आजी भरपूर आहे का?
हा
बरं आहे का? अजून द्यायचंय?
बस.
हा, बस झाला का? द्यायचंय पूनम अजून? बस बस का?
हो बस.
दिलंय का सगळं?
हो सगळं दिलं.
सगळं घेतलंय का?
हो.
हा, तुम्हाला पण घेतले खायला, बिस्किट पण आहेत. हा, अगं थोडं थोडं घ्यायला पाहिजे होतं, एकदाच एवढं कशाला घेतलं डोक्यावर?
येत चला या तिथं.
जाईल का? नाही आता येणार मी, उशीर होतोय मला, मी परत येईल एक दिवस अजून.
चहा
हा नाही आता नाही, चहा नको.
चहा पिऊन
हा
लय भारी चहा भेटतोय एकदा थोडा प्लीज.
मी परत आलं की पिन, नक्की येईन पिन. हा जावा आता, चला बाय बाय.
चालेल. Bye bye.
हा पूनम तुला उचलणार का सामान ते?
हा उचल नेलो.
खायचं.
उचल लागाल.
एवढी तब्येत बारीक आहे पण तिनं तेवढं डोक्यावर पोतं घेतलं सामानाचं. दमानी जावा व्यवस्थित पूनम, व्यवस्थित जावा सगळे.
Thank you.
Bye bye, काळजी घ्या.
Bye bye. Bye bye.
हा हा व्यवस्थित जावा,
एकदाच.
गाड्या बघून जावा, गाड्या व्यवस्थित. तर झालं एकदाशी बाबा त्यांचं काहीतरी आठ पंधरा दिवस भागतील त्यांचे. खूप सकाळी रडत होत्या, म्हटलं ताई काही ना काहीतरी द्या आम्हाला घेऊन. तर उदय खूप खूप धन्यवाद ताई, तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आणि सगळ्या आजी लोकांचे आशीर्वाद असतील.